Satara जिल्ह्यातील सुशिक्षित आणि बेरोजगार युवकांना योग्य मार्गदर्शन आणि संधी उपलब्ध करून त्यांच्या कल्याणासाठी तसेच विकासासाठी समुपदेशन, मानसोपचार, शिक्षण, कौशल्य विकास, खेळ, रोजगार अशा तरतुदी करण्यासाठी उंच भरारी योजना सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत राबवण्यात येत आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील 18 ते 30 या वयोगटातील युवक, युवती व त्यांचे पालक यांच्याशी संवाद साधून त्यांना त्यांच्या आवडीनुसार नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून देणे तसेच त्यांना स्वतःच्या व्यवसायाकरिता कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर व उदय गुजर फाउंडेशन विंग तालुका शिरवळ यांच्या माध्यमातून 45 व 30 दिवसांचे प्रशिक्षणाकरिता सातारा जिल्ह्यातून दुचाकी मेकॅनिक, वेल्डिंग, असिस्टंट इलेक्ट्रिशियन या कोर्सच्या प्रशिक्षणाकरिता एकूण 55 युवक व युवतींना कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांनी मार्गदर्शन केले. त्यावेळी माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांना उंच भरारी योजनेचा उद्देश व प्रसार याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सर्व युवकांना वाहनातून कोल्हापूर व शिरवळ येथे प्रशिक्षणाकरिता रवाना केले. सातारा जिल्हा पोलीस व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन प्रशिक्षण संस्था सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने दुचाकी व चारचाकी रिपेअरिंग म्हणजेच mechanical, hotel management, assistant electrician, plumbing व वेल्डिंग या कोर्सच्या प्रशिक्षणाकरिता कोल्हापूर, भोर, अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. आज अखेर उंच भरारी उपक्रमाअंतर्गत एकूण 595 युवक व युवतींना प्रशिक्षण व रोजगार प्राप्त झाला आहे. तसेच या योजनेत समाविष्ट झालेल्या इतर युवकांना त्यांच्या आवडीनुसार नोकरी किंवा रोजगार तसेच त्यांना स्वतःच्या व्यवसायाकरिता कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.